सध्या महिलांवरील आणि अल्पवयीन मुलींवरील अत्याचार थांबायचं नाव घेत नाहीये. रोह्यामध्ये अकरा वर्षीय अल्पवयीन मुलीचा विनयभंग करण्यात आलाय. जाब विचारायला गेलेल्या नातेवाईकांना आरोपींकडून मारहाण करण्यात आली आहे. तर पोलीस ठाण्यात जाऊ नये म्हणून गाडी अडवून दमदाटीही केल्याचा प्रकार घडलाय. या प्रकरणी विनयभंग, मारहाण आणि दमदाटी केली म्हणून रोहा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे.
वर्षे इथे एक अल्पवयीन मुली आहे मुलगी आहे अकरा वर्षाची. घरासमोर रोडवर सायकल चालत असताना त्यांच्याच गावातील एक व्यक्ती आहे तीस वर्ष वयाचा, त्याने तिला घरामध्ये बोलावून घेऊन तिच्याशी मोलेस्टेशन केलं. त्या संदर्भात रोहा पोलीस ठाणे या ठिकाणी गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि ही केस लवकरात लवकर कशी फास्ट ट्रॅकवरती येईल आणि यामध्ये आरोपींना कशा पद्धतीने सजा होईल यासाठी आम्ही प्रामाणिक प्रयत्न करणार आहोत.
तर या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी अजेश नाडकर. अजेश, रायगडमध्ये वारंवार असे प्रकार घडताना दिसतायत. अद्यापही महिला, अल्पवयीन मुली सुरक्षित नाहीयेत. रोह्यामधली ही घटना, या संदर्भात अधिकची माहिती.
प्रज्ञा, धक्कादायक घटना ही रोहा तालुक्यातील वर्षे या ठिकाणी घडलेली आहे. एका अकरा वर्षीय अल्पवयीन मुलगी सायकलहून तिच्या गावातून रस्त्यातून जात असताना आरोपींनी तिच्या घरात बोलून तिचा विनयभंग केला. त्या उलट तिला दमदाटीही आणि दमदाटीही करण्यात आली.
जी
सदर प्रकार हा नातेवाईकांना माहिती झाल्याच्या नंतर त्या आरोपीला जाब विचारायला गेलेल्या नातेवाईकांनाही आरोपीकडून धक्काबुक्की आणि मारहाण झाली. त्यानंतर पोलीस स्टेशनमध्ये जात असतानाही त्यांच्या गाड्या अडवल्या आणि या घटनेबाबत जो आहे तो रोहा पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल झालेला आहे आणि आरोपी जो आहे तेजस पडवल आणि त्याचे भाऊ या यांना पोलिसांनी अटक केलेला आहे.
जी जी
मात्र जवळपास आपण दीड महिन्याचा विचार केला तर रायगडमधील ही तिसरी घटना आहे. कोरलाई गावात देखील अशाच पद्धतीने एक अल्पवयीन मुलीला बोटी समुद्र किनारी असणाऱ्या बोटीवर नेऊन तिच्यावर अत्याचार केला होता.
जी
त्याचबरोबर निजामपूर मानगाव येथे एका ऐंशी वर्षाच्या वृद्ध महिलेवर एका तरुणाने अत्याचार केला आणि जवळपास वर्षभराची जी आकडेवारी पोलिसांकडून समोर आलेली आहे यामध्ये त्र्याहत्तर टक्के हे गुन्हे रायगड जिल्ह्यातील अल्पवयीन मुलीवर अत्याचार केल्याची माहिती समोर आल्याने पुन्हा एकदा महिला ज्या सुरक्षतेचा विषय जो आहे तो पुन्हा एकदा ऐरणीवर आला आहे.
जी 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 धन्यवाद अजेश तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.
प्रज्ञा.